येळकोट येळकोट जय मल्हार. येळकोट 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 जय मल्हार. आज चंपाषष्ठी आहे. आज जेजुरीला महाउत्सव असतो आणि आता आहे जेजुरीचं प्रतीक बनलेलं, जेजुरीची प्रतिकृती बनवली आहे करिवडमधील इथे स्वामी समर्थांचा मठ आहे, तिथे बनवले आहे. तिथे जाऊया आपण आणि आजचा उत्सव आहे तो पाहूया.
भगवान खंडोबारायाचे मणी व मल्ल या राक्षसांवर विजय म्हणून चंपाषष्ठी साजरी करतात. या राक्षसाचा पराभव करण्यासाठी भगवान शंकरांनी मल्हार मार्तंड या देवाचं रूप घेतल्याचं पुराणात सांगितलं जातं. हे युद्ध 6 दिवसात संपले. याच दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी होती. वाईटावर विजय मिळवण्याचा हा दिवस म्हणून ओळखला जातो.
पूर्ण जेजुरीचा प्रवेशद्वार, दर्शनासाठी पण रांग आहे.
हे युद्ध अवघ्या 6 दिवसात संपले. याच दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी ही तिथी होती. वाईटावर विजय मिळवण्याचा दिवस म्हणून हा दिवस ओळखला जातो. या मठातील श्री स्वामी समर्थ मल्हार मार्तंड रूपात आपल्याला दर्शन देत आहेत. करीरोड येथील या मठात अवघी जेजुरी अवतरली आहे.
पालखी निघाली आहे. जय मल्हार, जय मल्हार.
चंपाषष्ठीला तळी भरणे हा कुटुंबातील कुळाचा कुळाचार असतो, त्यामुळे घरातील घरोघरी तळी उचलतात. तामाणामध्ये भंडारा पसरून त्यावर 5 विड्याची पाने, सुपारी, खोबऱ्याचे तुकडे आणि मधोमध खोबरेवाटी ठेवतात आणि ही तळी उचलली जाते. 3 वेळा येळकोट येळकोट म्हणून तळी उचलली जाते.
येळकोट येळकोट, सदानंदाचा, भैरवनाथाचे, आई अंबिकेचा, कडेवठार महाराज की. येळकोट येळकोट, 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 सदानंदाचा, येळकोट, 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 सदानंदाचा. येळकोट, येळकोट, सदानंदाचा.
रांग बघा, सगळे दर्शनासाठी आलेले आहेत. आज सगळे दर्शनासाठी आले आहेत. आणि आता आपण चाललो आहोत भायखळ्याला. तिथे खंडोबाचं मंदिर आहे आणि तिथेही मोठा उत्सव आहे, तर तिथे आपण चाललो आहोत. तर भायखळा पश्चिम बकरी अड्डा इथे आलो आहे. तिथे आता खंडोबारायाचं दर्शन घेणार आहे. खंडोबारायाचं मंदिर आहे आणि तिथेही उत्सव असतो, तुम्हाला सांगितलं. तर आता आपण भायखळा पश्चिम आणि इथे आपला चालता बोलता स्वप्नील साळुंके इथेच राहतो, तो पण आता येईल, भेटणार आहे आता.
ज्यांचे सहकार्य आपल्या विभागामधील
इथे मंदिर आहे खंडोबारायाचं.
सगळ्यांच्या मनामनावर वसलेल्या कार्य सम्राज्ञी
खंडोबारायाचं मंदिर आहे, आता आपण चाललोय.
इथे झालेलं आहे. त्यांचे या चंपाषष्ठी उत्सवानिमित्त
खंडोबारायाचं मंदिर आहे, गोंधळ होणार आहे.
दर्शन घेतल्यानंतर आपल्याला महाप्रसादाची लाडक्या खंडोबाचं दर्शन घेण्यासाठी इथे झालेलं आहे. आलेल्या सर्व भोळ्या भक्तांचं श्री कुलस्वामी खंडेराय सेवा मंडळ इथे सहर्ष स्वागत करत आहे.
ऑन केलाय ना?
शिवसेनेच्या रणरागिणी कार्यसम्राज्ञी ज्यांची ओळख त्यांच्या कार्याने होते.
येळकोट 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 येळकोट
वाळूज कुटुंबातर्फे
सदानंदाचा
मंडळातर्फे त्यांचे हार्दिक आभार.
कोट येळकोट जय मल्हार.
जय मल्हार. खंडोबा सेवा मंडळातर्फे तुमचं सहर्ष स्वागत.
महाप्रसाद
पायनॅपल शिरा.
पायनॅपल शिरा आहे, पुरी आहे, भाजी आहे. <laughs> येळकोट येळकोट जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार. ते चालता बोलता आलेले आहेत, चालत बोलता आलेले आहेत. येळकोट पाड पापड दे हा पापड पापड दे इथे. नाव काय तुझं? भार्गव. पापड
10 वाजेपर्यंत हे आहे.
थोडं पाणी दे.
ये भार्गव,
तुझं नाव काय? यश. काय आहे तुझ्याकडे? यश भात घेऊन आलाय.
मोठे मोठे दे ना.
हा भाजी आहे यश. अरे यश भात, हा
अरे वाकडे एका मागोमाग एक चाला ना.
भात दे यश. यश यश भात दे मला. यश भात दे.
नव्वद झालं लावायचं फक्त.
दे अजून एक चमचा दे, थोडासा दे.
पुरी बिरी सोय तर कर. पुऱ्या तर लाव भाई आपल्या ताटाला.
बस बस बस. हा पाणी बाय, पाणी आहे.
मीठ पाहिजे पुढे पुढे मालवणला. बस भाई बा.
हे मोठा पापड, मोठा पापड, मोठा पापड, मोठा पापड, पापड पापड इकडे आण. हा दे, इथे ठेव.
बाबा इकडे द्या.
नाव काय तुझं?
ऐश्वर्या आईच्या गावात मला पापड पाहिजे.
ऐश्वर्या. अरे वा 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 ऐश्वर्या, thank you.
पापडाचा
हा
पाऊस लावून गेले पापडाचा.
हा
ए तेजा लोणचं तर.
स्वप्नील, चला ताव मारायचा ना आता.
Yes yes.
येळकोट येळकोट जय मल्हार.
जय मल्हार.
चला चालू करूया, भूक लागलेली आहे. जय मल्हार. हा आता बोल.
लोणचं कोण ना कोणचं.
लोणचा लोणचा
बोलून कधी मग पहिला पुरी अजून येतात काका.
पुरी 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 येत आहेत. येळकोट येळकोट जय मल्हार. बघा जेजुरीच अवतरली होती सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. कसा वाटला येळकोट जय मल्हार? हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. येळकोट येळकोट जय मल्हार.